रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
शिहू ग्रामपंचायत हद्दीतील जुनी व नवीन वसाहत जांभूळटेप रस्त्याच्या कामाचा 50 लाख निधीद्वारे जोरदार शुभारंभ. विकास कामांना निधी कमी पडू देणार नाही, वैकुंठ पाटील यांची ग्वाही. पेण तालुक्यासह रायगड जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीने विकास कामांचा धूमधडाका सुरू केला आहे. गावोगावी आदिवासी वाड्यापाड्यांना जोडणारे प्रमुख रस्ते, दळणवळणाच्या सेवा सुविधा निर्माणावर विशेष भर दिला जात आहे. अर्थसंकल्पीय 5054/04 सार्वजनिक बांधकाम विभाग बजेट अंतर्गत शिव ग्रामपंचायत हद्दीत जुनी वसाहत जांभूळटेप रस्त्याकरिता 25 लाख आणि नवीन वसाहत जांभूळटेप रस्ताकरिता 25 लाख असा एकूण 50 लाख रुपयांचा भरीव निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. सदरचा निधी उपलब्ध होणेकामी माजी कॅबिनेट मंत्री तथा विद्यमान पेण सुधागड रोहा मतदारसंघाचे आमदार रविशेठ पाटील व खासदार धैर्यशील पाटील यांचे महत्त्वपूर्ण पाठपुरावा व योगदान राहिले आहे. या कामाचा जोरदार शुभारंभ भाजप रायगड जिल्हा उपाध्यक्ष युवा नेते वैकुंठ शेठ पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा ॲडव्होकेट निलिमाताई पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र पाटील यांच्या माध्यमातून रस्त्याचे काम झाले आहे. या भागातील विकास कामांना मोठ्या प्रमाणावर चालना देण्यात आली आहे. या भागात भाजपच्या माध्यमातून रस्ते, स्मशानभूमी, शेडची कामे मोठ्या प्रमाणावर होत आहेत. अनेक वर्षापासून रखडलेल्या बोरावाडीच्या रस्त्यासाठी तब्बल 6 कोटीच्या निधीला मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे जनतेला दिलासा मिळाला आहे. येत्या काळात देखील विकास कामांना निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही वैकुंठशेठ पाटील यांनी याप्रसंगी दिली.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
धैर्यशील दादा पाटील यांच्या माध्यमातून जांभूळटेप या भागातील या रस्त्याचं काम झालेलं आहे. हा रस्ता पूर्ण कॉन्क्रीटकरण आहे. गेले 6 महिने या रस्त्याचं साठी खासदार साहेबांनी खूप प्रयत्न केलेले आहेत आणि प्रयत्न करत असताना आपले राज्याचे बांधकाम मंत्री राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून हे काम झालेलं आहे. हे काम करून या भागातील जनतेला एक दिलासा देण्याचं काम केलं आहे. आज आपण पाहतोय की खासदार धैर्यशीलदादा पाटील आहेत, आमदार रविशेठ पाटील साहेब आहेत, यांच्या माध्यमातून या भागामध्ये रस्ते, स्मशानभूमी असतील, इतर शेड असतील, सगळी कामं झाली आहेत. आज पूर्णपणे भारतीय जनता पक्षातर्फे या भागामध्ये विकासाची मालिका चालू झालेली आहे आणि भविष्यामध्ये या भागाचा कायापालट होईलच. या भागातील जे जे काय प्रश्न असतील, मग ते IPCLचे प्रश्न असू द्या, येथील बोरावाडीचा रस्त्याचा सुद्धा सांगतो की 6 कोटी रुपये सन्माननीय खासदार धैर्यशीलदादा पाटील व आमदार रविशेठ पाटील साहेब यांच्या माध्यमातून हा रस्ता मंजूर झालेला आहे. या रस्त्याबाबतची जी काय कागदपत्र आहेत ती पूर्णपणे मी आपल्याकडे सुपूर्द करत आहे आणि या भागाची विकासाची मालिका चालू झालेली आहे. कारण बोरावाडीचा रस्ता एवढ्या वर्षानंतर आज आपले राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी बजेटच्या कामांमधनं या रस्त्याची मंजुरी झाली आहे. त्यामुळं या भागामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण झालं आहे. भविष्यामध्ये ही कामांची मालिका आमची असंच चालू राहील व काम करत राहू आणि या भागातल्या लोकांना विकासांच्या माध्यमातून नवीन नवीन भेटी देत राहू, असं या ठिकाणी मी सांगतो.